श्रीपादराजम शरणम प्रपद्ये. अध्याय सदतीसावा. छिन्नमस्ता देवीचे वर्णन. बंगारम्मा आणि बंगारय्या यांचा निरोप घेऊन आणि त्यांनी दिलेल्या चर्मपादुका घेऊन आम्ही प्रवासाला सुरुवात केली. आम्ही एका अरण्यातून चाललो होतो. जाता जाता एका वटवृक्षाखाली विश्रांतीसाठी थांबलो. तेवढ्यातच काही योगिनीगणांचा घोळका तिथे आला. त्यांनी आम्हाला पाहून म्हटले, ही अतीव दुःखाची वेळ आहे. या प्रांतात येण्याची तुमची योग्यता नाही. इथे आम्ही छिन्नमस्ता देवीची पूजा करणार आहोत. ही अत्यंत रहस्यमय देवता आहे. इथे पुरुषांना प्रवेश नाही. एवढेच नव्हे तर ही दैवभूमी आहे. इथे आलेला कुणीही जिवंत बाहेर पडत नाही. हे ऐकून तर आम्हाला आमच्या पायाखालची जमीन सरकत असल्याचा भास झाला. त्याचवेळी एक अत्यंत तेजस्वी अशा योगिनी मातेचे तिथे आगमन झाले. तिचे नेत्र प्रज्वलित पोवळ्यांसारखे होते. तिच्याबरोबर आलेल्या योगिनींनी एक एका छिन्नमस्ता देवीला एका टोपलीत ठेवून आपल्याबरोबर आणले होते. तेव्हा ती योगिनी माता म्हणाली, आता हे लोक इथे आलेच आहेत तर यांना नेसायला साडी आणि चोळी द्या. तिच्या म्हणण्याप्रमाणे त्या योगिनींनी आम्हाला वस्त्रे दिली आणि आमच्या वस्त्रांना तिथे प्रज्वलित केलेल्या अग्निकुंडात टाकून दिले. आम्ही साडी चोळी नेसल्यावर आमच्या शरीरात बदल झाले. आमचे पुरुषत्व नष्ट होऊ लागले. उरोज पुष्ट झाले आणि सारे पुरुषत्व नष्ट होऊन आम्हाला स्त्री रूप प्राप्त झाले. आमचे स्वभाव बदलून स्त्री स्वभाव झाले. आमचा आवाज स्त्रियांसारखा झाला. त्या योगिनींनी आम्हाला नवी नावे दिली. माझे नाव शंकरम्मा आणि धर्मगुप्ताचे नाव धर्मम्मा असे ठेवण्यात आले. आम्हाला जेवणात मांस पदार्थ दिले गेले. पिण्यास मदिरा दिली गेली. दिवसा माणसाप्रमाणे आणि रात्रीच्या वेळी मोठ्या वाघाप्रमाणे संचार करणाऱ्या मर्लपुली वाघाबद्दल आम्ही बरेच ऐकले होते, परंतु याप्रमाणे देवता पूजा असते किंवा त्या योगिनी केवळ संकल्पाने पुरुषाला स्त्रीरूपात बदलू शकतात असे आम्हाला स्वप्नात देखील वाटले नव्हते. मशाली पेटवण्यात आल्या. आम्हाला भीती दाखवून आमच्याकडून नृत्य करविण्यात आले. तेवढ्यात योगिनी माता म्हणाली, कबंध मुनी हे परिवर्तनशील जगाचे अधिपती आहेत. परिवर्तनशील परिवर्तन शक्तीलाच छिन्नमस्ता देवी असे म्हणतात. या जगात वृद्धी आणि क्षय हे सदैव होत असतात. क्षीणत्व कमी झाले की विकासाची पातळी वाढते आणि त्यावेळी भुवनेश्वरी देवींचे प्राकट्य होते. या उलट क्षीणत्व अधिक होऊन विकास वृद्धी कमी झाल्यास छिन्नमस्ता देवीचे प्राधान्य असते. या महामातेचे स्वरूप अत्यंत रहस्यमय आहे. एकदा पार्वती देवी आपल्या सर्व सखींसह मंदाकिनी नदीवर स्नानासाठी गेली होती. स्नान झाल्यावर पार्वतीला खूप भूक लागली, त्यामुळे ती कृष्णवर्णा झाली. त्यावेळी तिच्या सखींनी भोजनाची याचना केली. तेव्हा पार्वती देवीने त्यांना थोडे थांबावयास सांगितले. थोडा वेळ झाल्यावर सखींनी पुन्हा एकदा जेवणाची मागणी केली. यावेळीही त्यांना पार्वतीने थोडे थांबण्यास सांगितले. असे तीन वेळा झाले. त्यानंतर मात्र पार्वती देवीने आपल्या खडगाने स्वतःचे मस्तक तोडून टाकले. त्यावेळी तिच्या कंठातून रक्ताच्या तीन धारा वाहू लागल्या. दोन धारांचे प्राशन सखींनी केले आणि एका धारेचे प्राशन देवीने केले.
अर्धरात्री छिन्नमस्ता देवीची श्रद्धापूर्वक केलेली उपासना फार चांगले फळ देते. शत्रूवर विजय मिळवण्यासाठी, शत्रूच्या समूहाला थांबवून ठेवण्यासाठी, राज्यप्राप्तीसाठी, दुर्लभ अशा मोक्ष प्राप्तीसाठी या देवीची उपासना अत्यंत फलदायी ठरते. चार दिशा या महामायेची वस्त्रे आहेत. तिच्या नाभिस्थानात योनिचक्र असते. कृष्ण म्हणजे तामस गुण आणि रक्तवर्ण म्हणजे राजस गुण. या दोन्ही गुणांनी युक्त अशा सख्या तिच्या बरोबर असतात. तिने आपले शिर खंडित करून देखील ती सजीवच राहिली. याचा योग भाषेत असा अर्थ होतो की ती परिपूर्ण अंतर्मुखत्वाचे प्रतीक आहे. योगीराज अग्निस्थान असलेल्या मणिपूर केंद्रात छिन्नमस्ता देवीचे ध्यान करीत असतात. ही हिरण्यकश्यपाची उपास्य देवता आहे. आमच्यासाठी हा एक भयभीत करणारा अत्यंत विचित्र अशा प्रकारचा अनुभव होता. तेवढ्यात मध्यरात्रीची वेळ झाली. अद्भुत वाद्ये, नृत्य, गाणी आणि वाद्यवृंद यांनी आसमंत दणाणून जात होता. योगिनींना दोन निरोगी स्त्रियांचा बळी द्यायचा होता. त्यांच्या सान्निध्यात असलेल्या आम्हा दोघांचा वध करणे अत्यंत श्रेयस्कर आहे असे त्यांना वाटले. आमच्या गळ्याला त्यांनी कडुलिंबाची पाने बांधली. कपाळावर मोठा कुंकवाचा टिळा लावला. चांगल्या धारदार चाकूने आमचा शिरच्छेद करण्यात आला. रक्ताच्या धारा वाहू लागल्या. मदोन्मत्त होऊन त्या रक्तपान करू लागल्या. आमची शिरे एका बाजूस आणि धड दुसऱ्या बाजूस टाकण्यात आले. तरी सुद्धा आम्ही जिवंत आहोत असे आम्हाला वाटत होते. शरीराचा दाह मात्र असह्य होता. त्या योगिनी गणांच्या क्रूर आणि अत्यंत हीन अशा क्षुद्र विद्येला आम्ही बळी पडलो होतो. तेवढ्यात आम्हाला गाढ झोप लागली. त्या निद्रावस्थेत आम्हाला अस्पष्ट अशा आकाशात असलेला प्रकाशाचा एक झोत दिसला. तो प्रकाश आमच्या जवळ आला आणि योगिनीगण अंधुक अशा हवेत विरून गेल्याचा अनुभव आला. आमची शिरे पुन्हा आमच्या धडांना येऊन चिकटली असे जाणवले. पहाट होण्यास दोन तीन घटिका उरल्या होत्या. आम्ही नेहमीप्रमाणे झोपेतून जागे झालो. आमच्या अंगावर साडी चोळी होती. नंतर आमची स्त्री लक्षणे हळूहळू संपून पुरुष लक्षणे स्पष्ट होऊ लागली. रात्रीच्या अग्नीमध्ये दग्ध झालेल्या वस्त्रांच्या ठिकाणी नवीन पुरुष वस्त्रे आली. स्नानादी करून आम्ही ती नवीन वस्त्रे घातली. एवढ्यात एक वाटसरू आमच्यामध्ये आला आणि आम्हाला म्हणाला, मित्रांनो, काल रात्री तुम्ही पाहिली ती एक प्रकारची योग प्रक्रिया आहे. ती अतिशय गुप्त अशा स्वरूपाची योगिक क्रिया आहे. तुमच्या शरीरातील स्त्री तत्व अत्यंत शुद्ध करण्यात आले. प्रत्येक शरीरात स्त्री आणि पुरुष अशी दोन तत्वे असतात. या दोन्ही तत्वांची शुद्धी झाल्याशिवाय योगशक्ती विश्वचैतन्यातून प्रवाहित होत नाही. आता विश्वचैतन्यातून आवश्यक तेवढी योगशक्ती तुमच्या शरीरात प्रवाहित होत राहील. आत्म्याला स्त्री पुरुष हा भेद नसतो. तो या दोन्ही तत्वांच्या आधाराच्याही पलीकडे आहे. तुम्हाला श्रीपाद श्रीवल्लभांच्या कृपेने योगिनी गणांच्या असाधारण योग प्रक्रियेने अनुपमेय अशी करुणा प्राप्त झाली. कितीही प्रयत्न केले तरी न उघडणारा सुषुम्ना मार्ग उघडला. यापेक्षा मोठे भाग्य ते कोणते? एवढे महाभाग्य प्राप्त होण्याचे कारण म्हणजे तुमच्या जवळ असलेल्या श्रीपाद प्रभूंच्या चर्मपादुकाच होत.
चर्मदेहातील चैतन्यातून निघून तुम्ही चैतन्य प्रवाहरूप असलेल्या दिव्यत्वाच्या अनुसंधानात आहात. श्रीपाद प्रभूंच्या दिव्य लीला ते स्वतःच जाणतात. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो. अध्याय सदतीसावा समाप्त.